वसईतील मिथिला अपार्टमेंट परिसरात सायंकाळी पाचच्या दरम्यान एक धक्कादायक घटना घडली. ट्युशनवरून घरी परत जाणाऱ्या एका मुलीवर मोकाट कुत्र्यानं हल्ला केला. कुत्र्यानं केलेल्या या हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. ट्युशन संपून घरी परत जाणाऱ्या तेरा वर्षांच्या मुलीवर या मोकाट कुत्र्यानं हल्ला केलाय. मुलगी घरी परत जात असताना अचानक एक मोकाट कुत्रा तिच्या अंगावर धावून आला आणि त्या कुत्र्यानं तिच्या पायाचा चावा घेतला. सदर मुलीला तातडीनं नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिला अँटी रेबीजचं इंजेक्शन देण्यात आलं. मात्र सदर परिसरात आणि वसई विरार नालासोपारा परिसरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला असून रस्ते, शाळा, सोसायटी अशा ठिकाणी या मोकाट कुत्र्यांचा थैमान चालू असतो. काही महिन्यांपासूनच या कुत्र्यांचा सुळसुळाट अशा परिसरात मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसतोय. त्यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. नागरिकांनी या मोकाट कुत्र्यांना महापालिकेने पकडून सुरक्षित जागी हलवण्याची मागणी केली आहे. विशेषतः सायंकाळच्या वेळेस आणि शाळा सुटण्याच्या वेळेस कुत्र्यांनी मुलांवर हल्ले करण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे. मात्र तेरा वर्षांच्या मुलीवर झालेल्या या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून नागरिकांनी महापालिकेकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे.